हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत काठपदर साडीची सुंदर अशी डिझाईन. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन बनवण्यासाठी आपण गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि गळा उंची घेतलेली आहे दहा इंच आणि आपण दीड इंचावर मार्किंग करून अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता आपला जो गळा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, इथं ब्लाऊजचा मेन कपडा घेतलेला आहे आणि तो सरळ ठेवून त्यावर अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे सुरुवातीला कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेच्या साईडने शिलाई मारल्यावर गळा आणि कमरपट्टी एकदाच तयार होईल. तर इथे आपल्याला वेगळी कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. तर मैत्रिणींनो, कपडा व्यवस्थित करून इथे एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कपड्याला कुठेही झोळ येऊ द्यायचा नाही. बघा, कमरेच्या साईडने शिलाई मारून झालेली आहे. आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडने शिलाई मारायची आहे. तर शिलाई मारण्याच्या अगोदर इथे आपल्याला टाचपिन लावून घ्यायच्या आहेत. तर टाचपिन लावण्याने आपला गळा इकडे तिकडे घसरणार नाही आणि फिनिशिंग सहित गळा तयार होतो. त्यासाठी टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे दोन तीन ठिकाणी आपल्याला टाचपिन लावून घ्यायचे आहे. टाचपिन लावून झाल्यावर आपल्याला इथे गळ्याच्या साईडने शिलाई मारायची आहे. तर मैत्रिणींनो, शिलाई मारताना आपला गळ्याचा जसा आकार आहे तशीच शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार बिघडणार नाही. तर इथे आपण कुठेही कॅनव्हास पेपर न वापरता गळा तयार करणार आहोत. बघा मैत्रिणींनो, शिलाई मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारल्याने आपल्या गळ्याची फिनिशिंग छान येते, त्यासाठी कट मारणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. आपण जे शिलाई मारलेली आहे त्याच्या बाहेरच आपल्याला इथे कट मारून घ्यायचा आहे. आणि आता टाचपिन काढून घ्यायची आहे आणि हा कपडा पलटून घ्यायचा आहे. कपडा पलटून घेऊन आपला गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. गळ्याचे जे काही काने कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, अगदी फिनिशिंग सहित आपला गळा तयार झालेला आहे. बघा, कॅनव्हास पेपर न वापरता फिनिशिंग सहित आपला गळा तयार झालेला आहे. आणि आता साईडने शिलाई मारून आपल्याला अस्तर फिटिंग करून घ्यायची आहे. आता इथे आपण साडीचा काठ घेतलेला आहे. तर आपण शोल्डरपासून जे कमरेपर्यंत माप घेऊन आपल्याला हा काठ कट करून घ्यायचा आहे. आपली ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढा काठ कट करून घ्यायचा आहे आणि हा काठ डबल घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा काठ आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे.
नंतर आपल्याला डिझाईन तयार करताना जर काठ कमी पडला तर त्याचा जॉईंट द्यावा लागतो.
तर मैत्रिणींनो, हा काठ सेंटरला कट करून घ्यायचा आहे आणि इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा, जॉईंट करून झाल्यावर आपला जो गळ्याच्या मध्ये कपडा उरलेला होता तो कपडा घ्यायचा आहे आणि जसा आकार आहे तसाच आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. आणि आपला जो साडीचा काठ आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. कमी जास्त असेल तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. जर इथे थोडासा क्रॉस काठ आहे तर तो इथे मी कट करून घेतलेला आहे. आणि ब्लाऊजचा आपण गळा कट केलेला आहे तो मधला भाग आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे इथे आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक ते दीड इंचावर अजून एक मार्किंग करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने इथे डिझाईन टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन टाकू शकता. तर इथे थोडंसं मी डार्क करून घेते जेणेकरून व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसेल. बघा, आपली डिझाईन आखून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला जो ब्लाऊजचा भाग शिवलेला आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर हे जो काठ आहे तोही सरळच ठेवून घ्यायचा आहे. आणि आपण आखून घेतलेला आहे तो गळ्याच्या साईडने व्यवस्थित करून त्यावर आपल्याला इथे टाचपिन लावून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, टाचपिन अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जसा आकार आहे तसाच, जेणेकरून आपल्याला परत परत उकलण्याची गरज पडणार नाही. सुरुवातीला सेंटरला टाचपिन लावून घ्यायच्या आहे आणि नंतर सेंटरमध्ये लावून घ्यायच्या. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतील तर त्यांनी तीन चार ठिकाणी टाचपिन लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शिलाई मारायला सोपं जाईल आणि कपडाही घसरणार नाही यासाठी. आणि जसा आकार आहे तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवताना आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, तर त्यासाठी आपण शिलाई मारताना इकडे तिकडे जाणार नाही व कपड्याला झोळ पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी काळजीपूर्वक आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा, आपली शिलाई मारून तयार झालेली आहे. आता आपण जी मार्किंग करून घेतलेली होती त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. तर गळ्याच्या मागच्या साईडने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यावर शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपला जो खडू आहे तो वरच्या साईडने दिसणार नाही यासाठी. आणि इथे आपल्याला थोडासा जॉईंट लागणार आहे, तो मी इथे करून घेत आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला मागच्या साईडने आकार टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिलाई मारायला सोपं जाईल ह्यासाठी. बघा मैत्रिणींनो, जसा आकार टाकलेला आहे त्यावरच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि खाली जो काठ आहे तो पलटणार नाही किंवा काठाला झोळ येणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. काठ अगदी व्यवस्थित ठेवूनच आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, हा नवरीच्या साखरपुड्याचा ब्लाऊज आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीलाही सहज शिवता येईल.
अशी सोपी पद्धत आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही ही डिझाईन नक्की आवडेल. बघा, आपली शिलाई मारून झाल्यावर आपल्याला जो एक्स्ट्राचा काट आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. कुठेही कॅनव्हास पेपर न वापरता आपण एवढी सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. कट करताना आपला ब्लाऊजचा कपडा मध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
साईडने कट करून झाल्यावर आपला जो मधलाही भाग आहे तोही कट करून घ्यायचा आहे. आणि इथे थोडीशी मार्जिन ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथे फोल्ड करता येईल ह्यासाठी. तर इथे आपल्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. किंवा तुम्ही इथे लेसचाही वापर करू शकता. तर मी इथे लेस लावून घेतलेले नाही, जो काठ आहे तोच डबल फोल्ड करून इथे शिलाई मारून घेते. बघा इथे शिलाई मारून झालेली आहे. तर आपल्या गळ्याचा अशा प्रकारे लुक आलेला आहे. तर आता इथे आपल्याला साईडने लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी गोल्डन लेसचा वापर करत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कॉन्ट्रास्ट लेसचाही वापर करू शकता. तर इथे छोटीशी नाजूक लेस मी लावून घेते. अगदी काटाकाठाने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो बघा, छोट्याशा काठापासून आपण सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जिथे आपल्याला कोन आहे तिथे आपल्याला लेस दुमडून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे अशी एक प्लेट टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो कोन आहे आणि जी डिझाईन आहे ती व्यवस्थित येईल आणि लेसही फिनिशिंग सहित छान बसेल. यासाठी इथे प्लेट टाकणं खूप महत्त्वाचं आहे.
जिथे कोन आहे तिथे आपल्याला प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, ही ब्लाउज डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये कमेंट करून नक्की विचारा. तर बघा मैत्रिणींनो, आपला सुंदर असा गळा शिवून तयार झालेला आहे आणि आता लेसला इथे डबल टिप टाकून घ्यायची आहे. लेस छोटी असो किंवा मोठी असो तर डबल टिप टाकणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून लेस फिनिशिंग सहित छान बसेल आणि लेस पलटणारही नाही. त्यासाठी लेसला डबल टिप टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे आपल्याला गळ्याला नॉट टाकून घ्यायचे आहे. तर इथे दोरीचेच नॉट टाकून घेणार आहे. आता इथे मागच्या साईडने दोन टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर शोल्डरचा सेंटर पॉइंट घेऊन आपल्याला साडेचार ते पाच इंचावर इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही टक्स एकसारखेच टाकून घ्यायचे आहेत. टक्स खालीवर होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तर इथे नॉटला मी कपड्याचेच लटकन तयार करून घेणार आहे. तर दोन बाय दोन आणि तीन बाय तीनचे असे दोन कापड कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे इथे मी लटकन तयार करून घेते. आपण थोडासा काट उरलेला आहे त्यापासून लटकन तयार करणार आहोत. बघा मैत्रिणी, आपण कपड्यापासून सुंदर असे लटकन तयार केलेले आहे. आणि आता हे तयार लटकन आपल्याला ब्लाऊजला लावून घ्यायचे आहेत. तर शोल्डरपासून अडीच ते तीन इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्यावर हे लटकन लावून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडला एकसारखे लटकन लावून घ्यायचे आहेत. शोल्डरपासून अडीच ते इंचावर आपल्याला हे लटकन लावून घ्यायचे आणि दोन दोन्ही साईडना अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लटकन खालीवर होणार नाही यासाठी. आणि मैत्रिणींनो, फायनली आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.